नमस्कार मित्रांनो, काय दिवाळी आहे, सर्वच ठिकाणी सोन्याची दिवाळी, चांदीची दिवाळी होय की नाही? आता खरेदी बिरेदी करणार ना, पण एक गंमत म्हणून सांगतो, लक्षात ठेवा. चांदीच्या बाबतीत आत्ता खरं म्हणजे चांदीचा तुटवडा आहे, मागणी डिमांड अँड सप्लायचा मिसमॅच आहे, म्हणून आत्ता चांदी वायदे म्हणजे फ्युचर्स मार्केटमध्ये चक्क 15% प्रीमियमने विकली जाते आणि घेतली जाते. म्हणजे हा चक्क एक प्रकारचा सट्टा आहे. आता चांदी कुठे जाईल हे देवालाही माहीत नसेल, सोनं कुठे जाईल हे देवालाही माहीत नसेल, पण आत्ता नवीन गुंतवणूक सोन्या आणि चांदीमध्ये करावी का हा जर विचार केला तर खरंच तुम्हाला गरज आहे का? लोभ असेल तर करा, पण गुंतवणूक म्हणून नक्कीच नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, आज ह्या दिवाळीला सर्वात दुर्लक्षित, चुकीची घेतलेली आणि दिलेली गेलेली गोष्ट मी सांगणार आहे, तो म्हणजे लाईफ इन्शुरन्स. त्याची खरंच गरज आहे का? त्याचं इन्शुरन्सचं ऑडिट करा. पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं नेटवर्थ काढा. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे नेटवर्थ म्हणजे फायनान्शियल असेट्स, राहतं घर सोडून, दागिने सोडून तुम्ही केलेल्या ज्या काही गुंतवणूक आहेत, ज्या काही गुंतवणुकी आहेत, शेअर्स, म्युच्युअल फंड, गुंतवणूक म्हणून केलेलं घर, त्याची आजची मार्केट प्राईस ती काढा. समजा ती 1 करोड आली असेल उदाहरण म्हणून, त्यातनं तुमच्या लायबिलिटीज आणि खर्च वजा करा. वार्षिक खर्च जो असेल, समजा धरून चला एक 10 लाख आहे धरून चला, एक लायबिलिटीज आहेत जे काय तुमच्यावरती कर्ज आहे, गृहकर्ज आहे, समजा ते 20 लाख झाला. अशा काही तुम्ही ते गणित करायचं आहे, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. या 1 करोडमधनं, नेटवर्कमधनं, म्हणजे तुमच्या मिळकतीमधनं या सर्व लायबिलिटीज वजा करा. उरेल तेवढ्याच आयुष्याची विम्याची गरज आहे. इथे करून थांबू नका. या उरलेल्या रकमेतून तुमचा आत्ताचा आयुष्याचा लाईफ इन्शुरन्स किती आहे तो बघा, तो सुद्धा वजा करा. बरोबर आहे? हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्याचं ऑडिट करताय, तुमच्या पार्टनरचं, पत्नीचं किंवा पतीचं नाही. हा तुमचा जीवन विमा आहे. तर ह्याच्यात पत्नीचा जीवन विमा किंवा पतीचा जीवन विमा ते ॲड करू नका. आता उरलेला जो आहे तेवढ्या विम्याची तुम्हाला गरज आहे. मित्रांनो, माझ्या काही मित्रांना मी त्यांचा जीवन विमा, लाईफ इन्शुरन्स परत करायला सांगितलं आहे, कारण ते ओव्हर इन्शुअर्ड होत आहे. तर अशा प्रकारे एक इन्शुरन्सचं ऑडिट करा आणि मग तुम्हाला कळेल खरंच लाईफ इन्शुरन्सची किती गरज आहे.
कृपया दिवाळी आहे, प्रचंड आनंद करा, आनंदी राहा, समृद्ध व्हा, पण टिप्स, सट्टे ह्यापासून दूर राहा. डे ट्रेडिंग करू नका. आणि हे सर्व करताना आपण आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्की सल्ला घ्या. दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.